रामकृष्ण हरी माऊली. आपण आत्ता आहोत आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीस्थानी. दहा मे दोन हजार पंचवीस रोजी जे पोलिसांनी आपल्यावरती खोटे आरोप करून माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मदिनाच्या दिवशी आपण इथे गृहमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवणार असे खोटे आरोप करून जी आपल्याला नजरकैद केली होती, त्याचा पहिल्यांदा तर आपण या आळंदीच्या गावामध्ये येऊन त्याचा निषेध व्यक्त करतो की असं काही होत नसताना पोलिसांनी ही मुस्कटदाबी केली आणि याचाच पोलिसांच्या या कृतीचा निषेध म्हणून आपण एक आत्मक्लेश पदयात्रा करतोय पुढच्या शनिवारी म्हणजे सात तारखेला देहू ते आळंदी. आपण संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये देखील तिथे अर्धा तास बसून सुरुवात करणार आहे आणि त्याच्यानंतर ना देहू ते आळंदी असा प्रवास पायी करत आपण आळंदी येथे माऊलींच्या समाधीच्या इथं देखील अर्धा तास इथे बसणार आहोत आणि पोलिसांना सद्बुद्धी देव या दोन्ही पवित्र स्थानाचे. मी देखील एक सायकल वारकरी आहे. गेली सात वर्ष आम्ही सायकल वारी करतोय आणि अशा वारकऱ्यांना त्रास देण्याचं काम हे पोलीस प्रशासन करतंय, त्याचा निषेध म्हणून ही आत्मक्लेश पदयात्रा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण, जय राम कृष्ण हरी.